नमस्कार मित्रांनो, आज आणलंय छान मटण. तर आज पारंपरिक पद्धतीचं मटन मसाला बनवतेय. त्यासाठी मी साहित्य घेतलंय, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट करून घेतली आहे. इकडे मी खोबरं घेतलंय, गरम मसाले घेतलेत. गरम मसाल्यामध्ये फक्त दालचिनी, लवंग, मोठी वेलची, काळी मिरी आणि छोटी वेलची घेतली आहे. इकडे खसखस आणि चण्याची डाळ घेतली आहे. इकडे कांदा घेतलाय, अद्रक घेतलाय म्हणजे आल्याचा तुकडा घेतलाय, मिरची घेतली, लसूण. अगोदर काय करते, मटणाला अद्रक लसूणची पेस्ट लावून घेते. मस्त ह्याला लावून घ्यायचंय आणि दहा मिनिटं बाजूला ठेवते, तोपर्यंत मसाल्यांची तयारी करते. तर आहे ना तेल टाकून खोबरं भाजून घेते. हे सुकं खोबरं घेतलंय मी. खोबरं भाजताना डाळ आणि खसखस भाजून घेते. खोबरं साधारण भिजत हा सॉरी भाजत आलं ना की जे खडे मसाले घेतलेत ते टाकते, म्हणजे तेही खमंग भाजले जातील. खोबरं छान भाजून झाले, काढून घेते. तेल टाकते आणि जो कांदा घेतला होता ना कापून तो टाकते. कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. खोबरं पण छान भाजत आलंय, खोबरं छान फ्राय झालंय. गॅस बंद करते आणि आता मसाला तयार करून घेते. अगोदर आहे ना त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट केली होती, त्याच्यातच मी खोबरं टाकते. अगोदर मसाला बारीक करून घेते. अगोदर मसाला छान तयार झालाय बघा. कढईमध्ये ना मसाला भाजलेलं तेल होतं, त्याच्यातच आता तेल टाकतेय. तेल छान तापलंय, घरगुती मसाला टाकते. हे झणझणीत बनवते पारंपरिक पद्धतीचं. काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी टाकते, थोडी हळद टाकते आणि अगोदर आहे ना हे मसाले छान तेलात फ्राय करून घेते. आता जो मसाला केलाय ना तो मसाला टाकते याच्यामध्ये, छान मिक्स करून घेते अगोदर.
आता जे मटण मॅरिनेट केलेलं होतं ना ते टाकते. छान फ्राय झाले मटण. आता याच्यावर आहे ना मी झाकण ठेवून देते आणि झाकणावर पाणी ठेवते. पहिले एक दोन मिनटं मी ठेवते कारण मीठ टाकलेलं नाहीये. फक्त दोन मिनटं ठेवलं होतं मी वाफेवर. छान तेल बाजूला झाले. आता आहे ना याच्यामध्ये मीठ याच्यामध्ये मीठ टाकते अगोदर. चवीनुसार मीठ टाकून घेतलंय मी. आता हे छान फ्राय करते आणि एकदा याच्यावर झाकण ठेवून दिलं ना की दहा मिनटं तरी हे ओपन करायचं नाहीये आपल्याला, नाहीतर काय होतं मटण आहे ना शिजतं पण ते थोडंसं वातट होऊन जातं, म्हणून सत सतरा वेळा झाकण खोलून बघायचं नाहीये. झाकण ठेवून पाणी ठेवते. हे ताट आहे ना छोटं पडतंय. मीठ टाकून झालेलं आहे. आता हे मी शिजत ठेवते. झाकण लावून वरती पाणी ठेवतीये आणि कमीत कमी पंधरा मिनिटं तरी हे मी हलवणार नाहीये. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपलं मटण बघूया. एक नंबर. पण हे मटण शिजलेलं नसणार आहे बरं का. आपण बघूया एखादा पीस काढून मटण शिजलंय की नाही. नाही शिजलेलं आहे अजून.
एक दहा मिनटं ह्याला शिजायला जाणार आहेत अजून. म्हणजे मी मसाल्याचं पाणी वाफेवर ठेवलं होतं ना, ते पाणी टाकून घेते याच्यामध्ये. गरम पाणी आहे तेच टाकते आणि एक दहा मिनिटासाठी याला शिजवून देते छान. मित्रांनो बघू शकताय पारंपरिक पद्धतीने केलेला हा मटन मसाला, ग्रेव्हीसुद्धा किती छान झालेली आहे. भातावरही खाता येतो आणि पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर. मटण बघूया शिजलंय की नाही ते. मटणसुद्धा छान शिजलेलं आहे, बघू शकताय खूप गरम आहे, त्याच्यामुळे हात नाही लावून दाखवते. गॅस बंद करते आता. मित्रांनो हा पारंपरिक पद्धतीमध्ये बनवलेला मटन मसाला ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या घरी बनवाल तेव्हा कमेंट करून नक्की सांगा ही पद्धत तुम्हाला कशी वाटते. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.